किती छान नेट फिक्सिंग झालेलं आहे ना, दिसायला पण किती सुंदर दिसतंय. त्याच्यातील लाईन पण कशी एकदम व्यवस्थित आणि छान एकसारखे आलेले आहेत. तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या YouTubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सुरुवातीलाच तुम्ही थंबनेलनं तुम्हाला कळलं असेल की आज आपण काय करणार आहोत. तर आज आपण इथं नेट फिक्सिंग, Blouse la net fix कसं करायचं हे बघणार आहोत. तर सुरुवातीला तुम्ही बघू शकता इथं मी एक सर्कल काढलेला आहे आणि त्या सर्कलला एक नेट कट करून घेतलेला आहे त्याच्या आकाराचं, त्याच्यापेक्षा जास्त आकाराचं एक स्क्वेअर आकाराचं, आणि त्याला बाजूनं बॉल पिन लावलेले आहेत. एकदम व्यवस्थित टाईट नेट करून ह्या बॉल पिन लावायच्या. तुम्ही बघू शकता त्याला सुरुवातीला आपण जी आपली जरीची थ्रेड असते त्यांना आपण त्याला चेन स्टिच करतो. ही जी चेन स्टिच आहे ही फर्स्ट चेन स्टिच आहे, म्हणजे हा पहिला राऊंड आहे. याला आपण 1, 2 ते 3 चेन स्टिच करू शकतो, जेणेकरून ते फिट टाईट बसतं. आणि मग इकडं आपण ज्यावेळेस बाकीचं वर्क त्याच्यावर करत असतो त्यावेळेस आपली जी आतली नेट असते तो लूज पडत नाही किंवा आपण अंगामध्ये ब्लाऊज घातल्यानंतर ना ते व्यवस्थित आपल्याला टाईट असं वाटतं. जर का तुम्ही सिंगलच चेन स्टिच केलं आणि त्याच्यावरच का वर्क केलं तर ते एकतर तुमचं जे नेट आहे ते बाजूनं सुटलं जातं, निसटलं जातं किंवा मग ते कालांतरानं लगेच जास्त दिवस टिकत नाही, ते लगेच फाटून जातं. त्यामुळे त्याला चांगला आधार मिळण्यासाठी तुम्ही तिथं त्याला डबल चेन स्टिच करून त्याला परत तुम्ही झिगझॅग स्टिच करायची, जेणेकरून त्याच्यावर ते एकदम व्यवस्थित लॉक होते. म्हणजे तुम्हाला परत वर ते टिकायला जास्त दिवस ते नेट टिकू शकतं, म्हणून तुम्ही तिथं झिगझॅगचं त्याच्यावरती चेन स्टिचच्यावरती तुम्ही स्टिचिंग करू शकता. तर हे बाजूनं जे तुम्ही बघू शकता इथं मी जे बॉल पिन लावलेले आहेत त्या ज्यावेळेस आपण नेट फिक्सिंग करत असतो तेव्हा एका बाजूने त्याला हळूहळू हळू असं पिना लावून टाईट करत करत सगळ्या बाजूने करायचं. कधी कधी काय होतं, आपण डायरेक्ट त्याला पिना लावतो आणि त्याच्यामध्ये मध्ये घोळ राहतो. म्हणजे आपण जिथं कटिंग करणार असतो, जिथं डिझाईन करायची असते तिथं जर का आपण ताणून घेतलं नाही, ते जे नेट असतं ते थोडंसं असं हे करून घेऊन जर का आपण पिना लावल्या नाहीत तर ते ज्यावेळेस आपण तिथं वर्क करायला जातो तेव्हा ते सुईबरोबर असं हात आपलं ताणलं जातं. म्हणजे जेव्हा आपण निडल खाली घालून जेव्हा धागा वरती ओढायला जातो तेव्हा त्या धाग्याबरोबर त्या निडलबरोबर ते खालीवर खालीवर असं लूज पडल्यामुळं होतं आणि मग त्याच्यामध्ये ते नेट फाटण्याची दाट शक्यता असते.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की ज्यावेळेस आपण ते नेट फिक्सिंग करत असतो, तुमचा कुठलाही शेप असेल, सर्कल असेल, स्क्वेअर असेल, ट्रायंगल असेल, अशा वेळी तुम्ही जे बॉल पिन लावता ते अगदी त्या जिथून तुम्हाला चेन स्टिच करायची आहे त्याच्या थोड्याशा बाजूला सोडून तुम्ही एकदम असं त्याला ताण देऊन तुम्ही ते करू शकता, जेणेकरून काय होईल, तुमचं ते जे नेट आहे ते एकदम टाईट बसेल. म्हणजे तुम्ही वर्क करताना ते ओढलं जाणार नाही किंवा फाटलं जाणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही कोणतीही डिझाईन, तुम्ही एखाद्याचं नाव टाकत असाल किंवा बाकीची कुठली तुम्हाला लाईन्स करायच्या असतील त्याच्यावरती, तर तुम्ही तिथं ते व्यवस्थित करता येतं, म्हणजे ते नेट हलत नाही आणि फाटत नाही. महत्त्वाचं म्हणजे एकदा नेट फाटलं ना की मग तुम्हाला परत ते प्रॉब्लेम होतो, मग ते परत तुम्हाला सर्व रिटर्न आहे तसं परत करावं लागतं. हे काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. तर आता इथे बघू शकता माझे इथं 2 राऊंड जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत चेन स्टिचचे. तर आता ह्याच्यावरती आपण परत काय करणार आहे, झिगझॅगची चेन स्टिच करणार आहे, त्याच्यामुळे ते त्याला आधार येतो आणि ते टाईट होतं. बघू शकता तुम्ही इथं एक वरती डॉट, एक म्हणजे एक वरती वरच्या साईडला मोठा स्टिच, त्यानंतर छोटा स्टिच, त्यानंतर परत अलीकडच्या साईडला छोटा स्टिच देऊन तो तसाच धागा ओढून घेऊ शकता किंवा एक मोठा स्टिच देऊन परत छोटा स्टिच देऊन ते तुम्ही करू शकता. म्हणजे ह्याच्या आधी तुम्ही जर का प्रॅक्टिस केली असेल, आपण जे नॉर्मल लाईन्स बघतो तर त्याच्यामध्ये जसं आपण झिगझॅग लाईन शिकलेलो आहोत तसंच तुम्हाला या सर्कललासुद्धा झिगझॅग लाईन करायची आहे. तर हे तुम्हाला पूर्ण सर्कलला असं करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं काय होईल, तुमचं नेट एकदम फिक्स आणि टाईट बसेल. तुम्ही ब्लाऊजला किंवा तुम्ही स्लीव्जला काही काही डिझाईन करतात नेटच्या वगैरे, तर अशा वेळेससुद्धा तुम्ही व्यवस्थित त्याला जास्त दिवस तुम्ही वापरू शकता. कारण नेटचा कसा प्रॉब्लेम असतो की ते जर व्यवस्थित नाही बसलं आणि त्यानंतर तुम्ही ज्या एक दोन वेळा घातल्यानंतर ज्यावेळेस त्याला परत तुम्ही यूज करता तेव्हा ते मग ताणलं जातात किंवा फाटलं जातं आणि मग तुम्ही एवढी जी डिझाईन केलेली असते ती उपयोगी येत नाही. त्यामुळं महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस नेट फिक्सिंग करतो तीच तुमची महत्त्वाची बेसिक गोष्ट आहे. बाकी तुम्ही डिझाईन वगैरे तुम्हाला हवं तशा करू शकता. आता इथं आपलं हे झिगझॅग लाईन पण कंप्लीट झालेलं आहे. आता हे जे कटर आहे ह्यांना मी बाजूचं जे शिल्लक राहिलेलं जे नेट आहे ते बघू शकता तुम्ही किती ॲक्युरेट कट केलेलं आहे. आता ही जी त्याची रिंगची जी पाठीमागची बाजू आहे आपल्याला कापड कट करायचे, म्हणजे आपल्याला जे नेट आहे त्याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. तर त्यासाठी आपली जी रिंग असते ती उलटी करायची आणि त्या कटरनं व्यवस्थित आधी एक होल पाडून, तुम्ही बघितलं असेल मी सुरुवातीला कसं होल पाडलं, तर तिथं आपण ते होल पाडून व्यवस्थित कट करायचं. आता इथं आपल्याला तुम्हाला हवी ती तुम्ही एखाद्याचं नाव करायचं असेल, जर तुमचा ब्रायडलचा ब्लाऊज असेल तर तुम्ही त्याच्यावरती मोबाईलच्या सहाय्यानं म्हणजे मोबाईलमध्ये तुम्ही नाव टाईप करून तुम्ही तिथं ते नावसुद्धा त्याचं वर्क करू शकता शुगर बीट्सनं. तर इथं बघू शकता तुम्ही आता माझी जी मधली जी नेट आहे ते एकदम व्यवस्थित फिक्स झालेलं आहे. त्यामुळे जेव्हा मी त्याच्यामध्ये शुगर बीट्सची स्टिच करते तेव्हा ते त्या सुईबरोबर वरती येत नाही, म्हणजे एकदम टाईट बसलेले आहे, असं हलत नाही सुई त्या निडलबरोबर वरती किंवा खाली जात नाही. ह्याच्यामुळे आपलं फिनिशिंग पण छान येतं आणि जी कुठली आपण डिझाईन करू ती दिसायला पण एकदम सुंदर दिसते. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी ती लाईन आलेली आहे. तुम्हाला अजून वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही फ्लॉवर्स किंवा तुम्ही मोर वगैरे त्याच्यावरती छान असे डिझाईन करू शकता. हे तुम्हाला मी आपलं फक्त एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला इथं या लाईन स्टिच करून दाखवले. तर आपण हातावरती सुद्धा अशा वर्क करत असतो. तुम्हाला ज्या हवे असतील ते फक्त तुम्ही डिझाईन त्याच्यावरती ड्रॉ करून करू शकता. महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात तुम्ही जे नेट बसवलेले आहे त्याचं फिनिशिंग प्रॉपर आलं पाहिजे, ते नेट व्यवस्थित टाईट बसलं पाहिजे तरच आणि तरच तुमचं त्याच्यावरती जे तुम्ही वर्क करणार आहात ते एकदम सुंदर व्यवस्थित येतं. त्याचं फिनिशिंग महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थित येतं. इथं बघू शकता तुम्ही, तुम्हाला असं कुठेही वाटणार नाही की माझं जे नेट बसवलं आहे ते एक कुठल्या बाजूनं लूज झालेलं आहे किंवा थोडंसं लूज पडलं आहे असं. बघू शकता किती सुंदर येत आहे ते. अशाच प्रकारे तुम्ही व्यवस्थित असं नेट फिक्सिंग करून घ्या आणि त्याच्यावरती तुम्हाला हवी ती डिझाईन तयार करून घ्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या कोणी फ्रेंड्स वगैरे असतील की जे आत्ताच नवीनच aari work शिकतायत त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही नवनवीन आयडियाज मिळतील. Thank you.